हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता वाजले साडेसात. तर दिवाबत्ती झालेली आहे, ब्लाऊज पण शिवून झालेले आहे. आणि आज मी माझा ब्लाऊज शिवलेला आहे. भरपूर दिवसातून मी माझा ब्लाऊज शिवला आहे. भरपूर दिवस झाले होते ब्लाऊज शिवलाच नाही मी, तर आज आज शिवूनच घेतला. आता कधीतरी साडी घालता येईल म्हणून. तर असा सिम्पल लुकवाला ब्लाऊज शिवला आहे, जास्त काही त्याला लुक दिला नाही. आणि ना फुल स्लीव्ह शिवून बघितली ह्या वेळेस. मी कधीच फुल स्लीव्ह शिवत नाही, कारण मला फुल स्लीव्ह जास्त आवडत नव्हती माझ्यासाठी, स्वतःसाठी, त्यामुळे. आणि आता ह्या वेळेस मी फुल स्लीव्हचा ब्लाऊज शिवलाय. भरपूर दिवस झाले होते मी फुल स्लीव्ह शिव, भरपूर म्हणजे फुल स्लीव्हचा ब्लाऊजच शिवलेला नाही मी आजपर्यंत. मला आवडतच नाही जास्त करून फुल स्लीव्ह, पण आता ह्या वेळेस मी शिवून बघितला, बघू कसा वाटतंय. जर छान वाटला तर ठेवेल, आणि जर नाही वाटलं तर पुन्हा याला शॉर्ट करून घे. तर अश्विनीने घेतलेल्या साडीवरचा हा ब्लाऊज आहे. आणि आता मी घालणार आहे वट पौर्णिमेला, आताच नाही घालणार, वट पौर्णिमेलाच घालेला आता, किंवा मध्ये पण घालू शकते. ब्लाऊज शिवलेले असल्यावर साड्या घालायला बरं पडतं. आणि भरपूर दिवस झाले माझं असं चालू आहे की ह्या साडीवरचा ब्लाऊज त्या साडीवर, त्या साडीवरचा ब्लाऊज ह्या साडीवर. आता म्हटलं वेळ आहे तर आपलं ब्लाऊज शिवून घ्यावं. आणि आता मी चालली आहे स्वयंपाक बनवायला. आज मी स्पेशल आयटम बनवणार आहे मिस्टरांच्या आवडीचा.
तर फ्रेंड्स, आता आलेलो आहे किचनमध्ये. तर मस्तपैकी आता झणझणीत आयटम बनवायचा आहे. आता पाट्यावरती मस्त सुरेखा लसूण बिसून पेस्ट करणार आहे.
हा काही नका बोलत बसू, पाट्यावर कोणी वाटत का?
आणि आज काय लाईट नाही आमच्याकडे, तर सुरेखा मस्तपैकी पाट्यावरती मसाला वाटणार आहे.
हे हे काय दिसत राहिलं माग बरोबर तरी खोटं बोलायचं नसतं.
पाट्यावरती आता मसाला सुरेखाला आहे ना, मसालाच पाट्यावर वाटायला होतो मस्तपैकी छान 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 बनवायचं.
पाट्या वाटायचं असून तुम्ही वाटू शकता, मी काय वाटणार नाही.
आज बघू, ट्राय करून बघू कसं लागतंय काय लागतंय.
नाही नाही, आपल्याला काय नाही करायचं.
बघा अगं
तर दही लावलं होतं, पण दह्याला असं पाणी सुटले,
हा का दाखवतो तुला.
दह्याला असं पाणी सुटलंय. तर दुधात एवढं पाणी राहतं त्यामुळे दह्याला पाणी सुटले. असं खापाचं दही झालंच नाही, उद्या होईल बहुतेक.
मस्त आहे घट्ट घट्ट दही.
हम्म पातळ पातळ
तर चला आता स्टार्ट करूया शेंगोळे बनवायला. शेंगोळे बनवते ना
जिलेबी.
जिलबी, अरे शेंगोळे म्हणतात त्याला.
हम्म आमच्या कोळपेवाडीत जिलेबी म्हण झणझणीत करणार आहे ना,
आम हा तर पळालीच पाहिजे तू.
मी नाही पळत कधी.
हा ना.
पोळपाटावर तिच्या हातावर नाही
तर सुरेखा मस्त छानपैकी हातावर बनवते. आमची मम्मी त्या दिवशी सांगितलं तिला, तुला येते का गो बनवता? तेव्हा काय उत्तर आलं तुझं? हो येत.
येत्या. त्यांनी काय विचारलं, फक्त शेंगुळे बनवता येत्या का, म्हणलं येत्या.
हम्म
त्यांनी असं थोडी विचारलं हातावर येत्या का पायावर येत्या.
मला तर दोन्ही जमतो.
तुम्हाला जमत मिरच्या बघ कमी करू
मिरच्या हा बरोबर आहे, थोडं तिखटच पाहिजे जरा, तिखट असलं ना जरा मस्त लागते.
हं? हम्म.
एक लसणाच्या बघा आता गावरान लसूण आणलाय गावाकडनं, मस्त गावरान लसूणच्या दोन पाकळ्या टाकू मस्त, आहे का नाही?
हम्म हम्म
आणि आज मी लंच करून गेल्यानंतर तू म्हणली होती काय मग?
लंच करून गेल्या नाही, लंच करायच्या आधी.
हा, आणि मला बारा वाजता तू आज कॉल केला होता, काय आज कोंबडा खायला जायचं काय सासरवडीला?
हम्म. मला सर तुमच्या सासूबाईचा फोन आलता ना, आज कोंबड्या कापणार आहे म्हणे, जावायला घेऊन ये.
हा हा, मस्त मला.
हा
बापरे, दोन दिवस होते तेव्हा नाही ते कोंबडा हरवलं ना, आता कसं हरवायला लागलं?
पण <laughs> तेव्हा टाइम नव्हता हो.
हा? का तेव्हा काय त्या कोंबड्याला पेरलेच झाला होता? <laughs> हा?
हो ना?
इकडं आल्यावर पाहुणं या कोंबडं खायला, या कोंबडं खायला, आणि तिकडे गेला कुठं कोंबडा डालून ठेवला होता काय माहिती सासूनी.
मग मी सांगायचं ना मग तुम्ही आणायला.
हा, तेव्हा त्या कोंबड्याला काय पोलिओ आपलं हे झालं होतं काय, मुडदूस बिडदूस काय सासूबाई?
ते ते तेव्हा चालायला गेलं होतं सापडलं.
नाही, सासूबाईला बी भारी आयडिया आहे, जावई तिकडे गेले का या कोंबड्या खायला या मच्छी खायला.
मग त्या सासूबाईला माहिती तसं पोरीला आणून घालणार नाही.
नाही खरं आहे हो, खरं तर आयडिया शिकावं तर सासूबाईकडूनच शिकावं.
मग तरी तुम्ही नेलंच नाही ना. आता या रविवारी
काय ते कोंबडा आपण इथं.
या रविवारी घेऊन जा मग मी ना ये कापून तुम्हाला.
तर सुरेखाने इकडे घेतलेलं आहे लाल मिरची, लसूण, मी शेंगदाणे भाजले ना, भाजले मस्त शेंगदाणे भाजून घेतलेले.
आणि शेंगदाणे भाजले का तरी? हम्म? अशी
तर काय रामतूर करते
उगीच लागत होते मग नाही भाजले.
काय लोक शेंगदाणे पण टाकतात शेंगोळ्यामध्ये, शेवंतीमध्ये काय टाकतात आणि काय नाही टाकत.
काही लोक आज सोडे.
हो, शेवंतीमध्ये शेंगदाणे टाकावे का नाही टाकावे कमेंटमध्ये नक्की सांगा फ्रेंड्स.
हा ना, गरमी खूप जास्त होऊ राहिली आता एवढ्या दोन चार दिवसात आहे ना
हो, आणि एवढं टेम्परेचर वाढलं आज आमच्याकडे बेचाळीस आहे,
बेचाळीस टेम्परेचर आहे बा, एवढं डेंजर होऊ राहिलं ना.
बेचाळीस टेम्परेचर आहे. तर मुंबईला किती असेल का?
मुंबईला काय माहिती किती असं, इथंच एवढे म्हणलं,
असं भाऊ सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस असू शकतो.
आपल्याकडेच एवढं आहे पाणी, नुसतं घाम येतोय.
तर चला आता शेंगदाणे झालेले.
स्वयंपाक करू वाटे ना. मिस्टरांना म्हणलं होतं चला कुठेतरी बाहेर जाऊ. मिस्टर म्हणते शेंगोळे का शेंगोळे अजून गरमीत,
अरे शेंगोळे खायचे मस्त, गावरान मेवा खायचा कधी पण,
गरमीचे का गावात गावा गरमीचा नसतो खायचा. उद्या उष्णता भडकले पण.
उष्णता काही भडकत नाही तुझा. आणि आता पीठ घेतले चाळून शेंगोळ्याचं, वाटून वाटून त्याच्यामध्ये मिक्स केलं.
वाटण वाटून घेतलं, थोडं कमी तिखट खायला शिका.
हम्म,
लई तिखट आजकाल लई तिखट खाऊ राहिलो आपण.
शेंगवंती झटकेबाज झाली म्हणजे झटके, कोल्हापुरी झटका. तर आता मस्तपैकी हुलग्याचं पीठ मळून घेतलेलं आहे छानपैकी.
<laughs>
आणि आता सुरेखाने घेतले बनवायला, तर हातावर बनवणार आहे आता सुरेखा मस्त. वा वा,
आता नाही येत मला, मी पोळपाटावर बनवणार.
हा का हातावरच बनवून पाहिजे.
निबर निबर
ओ तर झाले स्टार्ट, स्टार्ट हो काय आपण बघा आता मध्ये मध्ये
मध्ये मध्ये म्हणजे
एक ठिकाणी बायको म्हणलं हुशार असं, पण एवढी हुशार नाही. बाय नवऱ्याने काय अपेक्षा करावा बायको म्हणून, खवय्ये म्हणल्यावर नवरा खवय्ये आणि बायको मला जाड जाड.
तुमच्या आहे ना
अरे काय सुरका, तुझ्यापेक्षा मग मी हुशार आहे.
बरे.
हाताचा खेळ असतो तो हाताचा. तर आता मस्तपैकी सुरेखाने वेडे केलेले जिलेबीची, कोणी जिलेबी म्हणतं, कोणी शेवंती म्हणतं, कोणी शेंगोळे म्हणतं. आमच्या जांबूतलं तर आम्ही शेंगोळेच म्हणतो.
आणि बाईला हा व्हिडिओ नेऊन दाखवा.
बाईला मग आता बाईला दाखवतो. हा ना, कालच आमच्या मम्मीचा फोन आला होता, सुरेखाला येतं का नाही म्हणलं.
बाई म्हणजे नाही नाही
सुरेखा तर वा म्हणलं, तुझंच शिकलेली बाई. तिची बनवलेले शेंगोळे सुरेखाने, वा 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 काय भारी बनवलेले, वा एक नंबर.
बस का जमलं ना?
तर मस्त आता छानपैकी सुरेखाने इकडे बनवलेले शेंगोळे, भारी झाली बरं का शेवंती आजची, एक नंबर हातावर बनवते मस्तपैकी. वा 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 काय भारी बनवती, वा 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 लय खास. सुगरण बायको आहे बरं का, सुगरण आहे सुगरण, मस्त छान बनवले.
सुगरण आहे ना?
वा वा वा.
झाले आता अजून टाकायचे.
चला आता आदन टाकून घेऊ.
असे केले ना डायरेक्ट आज खायचे, उद्या दुपारी बी खायचे.
हा भरपूर एकदम
भरपूर माहिती एकदाच करून टाकले, टेन्शनच नको आलं डबल डबल.
आज आण. तर आदनाला मस्तपैकी उकळी आलेली आहे आता, खळखळ उकळी आलेली आहे. इकडे शेंगोळे पण रेडी झालेली आहे आपली, इकडे पण रेडी झालेली. एवढं पीठ ठेवलं काढून टाकायला, त्याच्यामध्ये मिक्स करून टाकायला.
तर आता इथे आदन ठेवलेलं आहे आणि आदन ठेवण्यासाठी तेल टाकलं, त्यामध्ये जिरे टाकले, जिरे थोडेसे तडकून दिले आणि मग त्यामध्ये पाणी टाकलं दोन तांबे. तर तेला चांगली उकळी येऊन दिली आणि त्यानंतर हे शेंगोळे त्यामध्ये सोडून द्यायचे आहे आणि थोडे दहा ते पंधरा मिनटं शिजून द्यायचे आहे. त्यानंतर मग पीठ कालून त्यामध्ये पुन्हा टाकायचं आहे.
तर आता शिजत शिजत आलेलं आहे.
आणि हे पीठ जे मी ठेवलं होतं ते खलून ठेवलं आहे. तर आता हे यामध्ये टाकून द्यायचं आणि अजून पाच एक मिनटं शिजून द्यायचं. तर शिजायला भरपूर वेळ लागतो.
तर बसलोय आता आम्ही जेवायला. शेवंती शेवंती बनवलेली मस्त पैकी, दाखव शेवंती. वाव शेवंती.
तर या जेवायला मस्तपैकी.
असं टाकू थोडा.
हम्म.
कसे झाले?
वाह, एक नंबर.
कसं झाले? एक नंबर.
बहुत बढिया.
कोंबडीचा पीस नाही.
हॉटेलपेक्षा भारी. वाह.
हॉटेलमध्ये भेटायचं शेंगोळे.
शेंगोळे करावं सुरेखाने. वाह, लाजवाब.
हॉटेलमध्ये भेटायचे शेंगोळे.